ओ हो,
धडक
सॉलिड रावस आहे. पहिला पहिला
याला दाडा बोलतात काही, कारण की रावस
ए कसली कसली आई बाबा बाबा बाबा,
ताकद लागली ते फुल
मोठा आहे, बारका आहे.
अंगा का हात घे, चेहरा पण काही नाही माझं.
वा,
एक नंबर बाबा.
ही बघा ना, ही बघा कसली कसली वाटते. वा बाबा बाबा, काम
मंडळी सुपर बघा, आहे आहे आहे. नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. आज आलो आपण छोट्या वाण्यात, पाणी पण थोडासा आहे, बघूया काय मजा येते. आज आपल्यानंतर पिल्स दिसलेत, तर बघू किती मिळतात ते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. बघा थोडाच पाणी आहे पण कालोख नाही पडला पाहिजे. जाम मजा आहे व्हिडिओमध्ये. आज मोठं मावरं बघायला पाहिजे. बघा मंडळी, रोशन तिथे उतरलाय, पप्पा इथे आहेत, बोस्को वरून ठेवले आणि आता यश पण उतरलाय बोस्को वरायला. तर मंडळी आता पाणी थोडंच आहे, आता उतरतो न बघू काय मोठं मोठं पिलसं आणि ते पकडायला घेतो पहिला, कारण की कालोख पडायला आहे, कालोख पडायला मजा नाही येणार. चला मोठं मोठं काय ना काय दिसते बघा.
काय नाही काय नाही भेटायलाच पाहिजे.
मोठी लाट मारत आला पिलसा आहे. चला आता पकडायला सुरुवात करू, काय काय मिळते बघू. आज नशीब काय बोलते. तर पिलसा येलाय, आता सुरुवात करतो. तर कालोख पडेल. पिलसा नाही, रावस आहे,
पिलचा आहे नाही, पिलचा नाही, रावस आहे, तगडा आहे.
रावस आहे, रावस आहे.
काय गेला?
नाही का जवळच आहे, नाही आहे.
येव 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 नाही, कुलबी ती
हा लागला, गेला पुढे पुढे गेला.
लागला मग. जाऊन दे, रावस भेटणार आपल्या आपल्या ठिकाणी आलाय.
मंडळी आज नशीब काय रावस पण आहे. आज काय काय वेगळं मला वाटते.
बाकी दिवसांना रावस आलाय.
बघू, पाणी जास्त आहे ना, सुकायला भरपूर टाइम लागेल.
तयार केला वाटतं तो, समज समजलं सुद्धा नाही. नाही तो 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 तयार आहे, रिटर्न आला, मोठा
वा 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 यश ही वाव.
आहे.
मंडळी बघा ही वाव आहे, मला दिसली, तोंड दिसलं. ही बघा चेरी हीच आहे, वा मोठी आहे.
पण पाणी पाण्याची नको काढू, जाऊन दे. हा मोठा आहे.
म्हणजे वा पुढेच आहे.
हे बघ, हे बघ, रावस नाही गेला.
नशीब बघ काय मला लागेल.
हो हो,
खतरनाक.
थांब रे, तू धावतो मला सांगून जी. कवरी फास्ट स्पीड बघ, कवरी फास्ट धावतो धावतो राजसाठी, पण रावसच आहे ना.
रावस आहे, चल वरून गेला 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 गेला.
म्हणून ते ना ते ना सॉरी, वाव भेटेल ना.
भेटेल भेटेल. हे बघ,
हा चल, दोन रावस असलं पाहिजे.
हे बघ, आहेच आहे, गेला आतमध्ये. बघ मंडळी रावस बघा,
कडक साईज आहे. जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, वल वलती मग जाऊन दे, वल जाऊन दे, जाऊन दे वलमध्ये.
का मंडळी रावस बघा.
कडक. जाऊन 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 दे आता.
बुसक्या शिरा बुसक्याचं
शिरो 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 पावटं नको तू. कडक रावस आहे.
आता उचल उचल.
आवाज बघा, गोल्डन गोल्डन चमकते.
सुरुवात एक नंबर झाले.
रावस सगळे टेस्टी मासा. काय काय कसं वाटतं पहिलं बोनी मस्त झाली आपली.
दोन्ही मस्त आली. कालोख नाही पडलं असतं तर अजून मजा आली असती.
दोन आहे वाटते मला.
बघू काय माहिती.
एकच आहे, एकच आहे तुला.
एकच रावस आहे.
मग एक शिल्ल तर काय नाही निघायला वाटते.
दिसा गेला.
पिंचा गेला. बाबा जातो, बाबा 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 जायचं बा बाबा घेऊन शिक.
वाव पण मोठी आहे मंडळी. ही बघा इथेच आहे.
बाबा धनकेबाद आहे. दाखवतो तुम्हाला जरा.
फक्त पाणी आहे तेव्हा थांबलोय. तरी पकडू आता, टाइम नाही कारण की मजा नाही ना कालोखात. मंडळी रावस बघा कडक.
सॉलिड रावस आहे. वर्षाचा पहिला पहिला एवढा मोठा आहे.
याला दाडा बोलतात काही, कारण की रावस चपटा येतोय ना, दाढीवाला दाडा फुल ताकद आहे.
वर्षाचा पहिल्यांदा असा मोठा पडलाय. हा, वर्षाचा पहिला मोठा येऊ
हा, या वर्षीचा पहिला मोठा रावस आहे.
ना. पिलचा पण आज पाहिजे. पिलचा बघू आता. बाबा जाऊ जावं लागेल कारण की या ठिकाणी पिलचा नाही आज.
चला मंडळी, थांबून फायदा नाही, कालोख पडेल.
हा, रमेश जवळ पिलचा गेले. एवढे एवढं लिहून देतो.
हे बघ बारीक मावरो सोडून टाकू आपण आणि दाखवायला पण नाही मिळेल.
सोडितो. तिथं पाणी गेलं बघ कैसा.
जसं होते तसं करतो आम्ही.
आवाज ठोबर करून निघाले. मस्त तगडी वाव आहे. रेडी आहे बाई आपला.
मंडळी
काही काही बाई बाई काय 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 फाडून गेली हे बघ. चिक्कल काय फाडते बाई बाई बाबा. एक नंबर मोठी साईज आहे.
हा लागली लागली लागली.
लागले लागले.
पक्के खाली गेले पण
त्याला नाही गमावू शकत पण मगाशी.
गेली गेली पुढे आली.
इत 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 पण राहिली राहिली.
मारे लागले आता खाली पक्के आपण. हो ते लागली, पाय नाही पाय नाही.
पाय नाही पाय नाही.
अरे भाई गोल गोल फिरते आधी खपली आता.
आकाश बाबा सवल कोण नाही टिकणार आता. आपण टिकणार नाही आज. इथं बाहेर निघ फक्त.
बापा बापा यश पक्की झाडी आहे की
समजलं ना ते पलाल तशी समजली मला.
पक्के खाली गेले.
शॉर्ट पण होईल याचा.
पोतला तोंडावात. तर मंडळी एक नंबर वावा आहे. बापा बापा बापा
फाडू बाबा ही. अये कसनी कसनी आई बाबा बाबा बाबा.
ताकद लावी ते फुल.
कवर जाडे
I I I बाबा बाबा कसा दाबी ना.
जाऊ नको तर ताकद आहे ना काय ते ताकद पक्की भेटेल त्याला.
बघा मंडळी, एक नंबर वाव आहे.
बाबा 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 कडक पिसारा
बघा आता टप्पात बघा, उडू पण शकते. साप सापच भेटला एक बघा.
साडा दणदणीत आहे ह्यो. जाऊया पुढे.
ओढून टाकला पाहिजे, उडावी नाही.
मला वाटते अशी, पण चल जाऊन दे, जाऊया पुढे. मंडळी बघा हे दोन दोन आहे.
काय
हा काय बघून दे, काय रे काय तो बघ, तो बघ कसला बाबा बाबा पिसारा करते हो.
I I I अक्का हात घे नाही हो.
कस नाही ही बघ
मंडळी चिंबुरा बघा. आई आई आई
बाबा बाबा चिंबोरा कसला यो.
आई
पहिला काम पच्चीस. तेव्हा जोरला जवळ काय आहे, पिलचा पण आहे.
दोन किलो इझी होय.
हे बघा पिलचा, हे बघा किती खतरनाक चिंबोरा आहे.
भांगा भांगा
अरे पांगाच बघ कडक.
रशी पाहिजे बांधायला, रशी ठेवा लागेल, बांधायला लागेल.
अगे तर पहिले असे टपन टाक, अरे उलटा दाखव.
नको जा मंडळी
खतरनाक एक फांगा मोठा एक बारका आहे.
भांगा अक्का हात घे, चेहरा पण काही नाही माझं.
कसला चिंबोर दिसते बा.
जेमते मात्र राहिले. का मंडळी चिंबुरा बघा.
बाबा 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 काम फिट.
आई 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 काही साईज काय आहे नाही हो काय.
धव धव रे धव.
रोशन चिंबोरा बघ.
रोशन चिंबोरा कसला पडला वा, काम फिट जायला. थांब दोन तीन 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 पिलचं फिरते नाही.
वलटीन वलटीन काम आज वेगळंच माहोल आहे.
चल ए याला ठेवून जा पिलचा धरू चल.
चल काय धरू
टाकायचे चल दोरी पण नंतर बांध चल. कसला पिल कसलं चिंबूर आहे पण ही. आज चिंबुरीने दिल खुश केला पण.
आज सगळं खुश आहे, रावस पण काय आहे.
कसला यो त्या अर्धा घरीला.
दोन किलो इझी, दोन पावणे दोन किलो.
आकाश पक्का खुश आहे आज. पिलचा पण घेऊ चल, जवळच पिलचा आहे.
काय मोठं मोठंच म्हणताय काय मंडळी.
अरे बा यो स्मॉल पिलचा आहे पण पिलचा खतरनाक आले.
रोशन ये, रोशन आहे चल
हे तुझा पिलचा धरू चल.
ये.
मंडळी पिलचा ना चिंबोरी आज दिल खुश आहे आज, काय ना काय पडते.
ए बाप्पा अजून काय मोठं आहे?
थांब हे काय एक दिलं
नाही नाही भारी आहे. ये रोशन चल पटकन चल
दोन पिलचा पण यो बापा बाबा बाबा खतरनाक पिलचा आहे. आयलो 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 हे चल रे हे नंतर रोशन चल.
चल रोशन पटकन
हे काय टाकीला हो बघ ये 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 ये
I I ये रोशन चल.
दर्रे दर्रे वरती गेला. चल काम फिनिश केला याचा
आयलं हाताला गेला.
खतरनाक. हे चल पुढे जाऊ.
चल मंडळी मंडळी
एक पुल पुल पुलचा हे बघ.
अजून पण एक.
वडा काय ये घे रोशन, त्याला रोशन रोशन जरा
पिलचा आहे. आयला आयला रोशन जा रोशन.
काय राहिला?
पिलसा झिरो पॉईंट आहे का आज कोताव नाही.
गेला नाही, क्लिक दे
तुमचा बघा ना काय
चाल कॅमेरा तिमला पण तरी पण मस्त पिलचा आहे.
तर म्हणलेली ते जाऊ
टाक टाक चल अजून ते पुढे तीन तीन चार चार पिलचा. आज काय नाही काय वेगळं वेगळं भेटायला पाहिजे. चिंबोरी दोन वाव पण आहे वाटते. ही काय वावचं पट्टच वाटते.
नाही नाही नाही, पक्षीचे पावटे आणि समजत नाही. टका बिका काय नको ते मधला उचल बा मस्त घे
मंडळी कालोख पडायला सोयली दुबला.
ए तू उचल मधला उचल, ते बघू नको दौर
हे काय वावचा पट्टा येऊ वाटतं. वावचा आहे वावचा काय हे काय हे वावचा पट्टा आहे मासा आहे.
बारीक
काय गेली ती वॉल घेतलाय.
तोच वावा
धावून तर लागत ते मागेले मोठीवाली मागे तर जायचं आहे. मला लागणार पण नाही. हे रमेश मामा आयला चल.
चोर आहे चोर.
ही भाव निघाली
रमेश बारीक बाबा
बघ ना.
तो ना आई आई येतो टपान रे टपान जाऊ ना.
काय सगळं चुकून आलं का? वावाय वावाय वावाय
अरे कला बोलतो मी काय नको बोलू तर बोलून माहोलला वास मारतो.
पालकोल द्यायला मोठी मोठी.
ठीक आहे ओढ ये टप मध्ये तो ते बारीक व्हायचं
ती निघाली परत पाहिजे होती
लावणीचं. ए तुम्ही निवडायचं, आम्ही चाललो. हे कोलबी काय तसे आपण
ते दोघं निवडतील. आम्ही जातो एक पुढे.
हा बघ गब्बर खालचा
काय गब्बर
बारीक वा वावला घाबरतात
वाव ना पिलसा आहे.
मग पिलचा हा एक तुला माहिती आहे का? गब्बर बाबा दाखव.
हे बाबा बघा
बाबा तुम्ही दाखवा.
मॉल गब्बर आहे पण. गब्बर सिंग ये करके गया, जो डर गया वो मर गया.
मस्त मारो मोठं बोल थोडं बोलला पण मस्त बोलले.
तर काय आज काय वाटलं तुला?
तर म्हणजे आज जाम मजा आली. रावस भेटलं, चिंबोर पिलचं मोठं मोठं मावर बघायला मिळलं.
काय ना काय नवीन मावर आहे.
कमी मावर आहे पण मोठं मावर बघायला मिळलं. आता चालू रमेश मामा.
आणि चिंबोरी एक नंबर भेटली. कमसे कम दोन अडीच किलो चिंबोरी आहे. फांगात त्याचा पाच बोटा असं फांगा आहे.
आता जास्त मार्ग आहे.
आता असं फांगा आहे कडक. जाऊया पुढे, दाखवतो तुम्हाला. चला झालं का रमेश मामाजवळ? आणि बॅटरी घेतला कश ओढ्यांची बॅटरी घेऊन रमेश मामा पडायला लागेल. ते वाव बी हसू शकते. आणि चिंबोरी दाखवतो परत तुम्हाला एकदा. कडक चिंबोड आहे. हे चिंबोरीसाठी एक नंबर वाटलं मला.
चिंबोरी कसली चिंबोरी आहे चिंबोरी वाव पण कडक आहे.
चल आणि वाव पण तंतनीच आहे.
वाव चिंबोर रावस पिलचा पिल गार्डन
आज सगळे एक नंबर भेटलं. दिल गार्डन गार्डन जायला. वावण सोड जमील आपण.
बघा ही दुसरी दुसरी वाव मोठी होती.
चिंबोर तुटला नाही पाहिजे, नाही तर काय फायदा नाही. काय लागली काय गेली
हा समजलं नाही कशी गेली आहे
खड्डे असे. हा हा
भेटला मोठे मोठे आहे पण असे जाणते.
लागलो ना
मंडळी वाव पण आली बघा, लागली आणि भेटली पण.
मोठे पक्के मोठे नाही आहे बोलसा आहे मीडियम आहे, मोठे आहे,
असं कोरी पण बरोबर हवा आहे ना, लागली तो बोलू तुला. आणि आता पण गेम ओव्हर करून टाकला बघा. बारकी बिरकी नाही आहे, मोठीच आहे.
मोठे आहे
तर दांडी सारखी वाटली मला ही.
पण ताकद पक्की यायला आज वाया पकडेला आवरो बघून
हा याच्यानं टाक.
जोडी जोडी. हा आता उडतीन बघ.
अरे ही बघा ना, ही बघा कसली कसली वाटते. आणि तिची साईज नाही याची साईज. सर रे दिल खुश झाला आज भाव बघून ना. पण मागेली हो कसने ठाकुडी काम पीठ मागिले तू कर रमेश बॅटरी बंद कर. पकडी मागिले ये तिंबीला तेव्हा तिंबाला बघत नाही, तिंबीला याला. ये आकाशाला आता थोडं
तिमला
थोडा अक्का इच्छा डायरेक्ट
धावून दे बोलतो नाही, कॅमेरा बरोबर
पैसे पकडले तिमला काय मला
काटा मारला डायरेक्ट.
आहे.
मंडळी मंडळी मांगेरी बघा अक्का अंग तिंबलं.
पण घेस आकाश
टाक.
चल
रमेश आता आपण चाळीस नाही मंडळी पिलसा बघा आतमध्ये गेला एक. आणि या ठिकाणी माकुल बघा पक्का डायमंड आलाय. एकच भेटलाय पण पक्का डायमंड आलाय. कालोख जायला पूर्णतः. आणि त्या ठिकाणी रमेश मामा येतं. मंडळी आकाशने वल घेतला आता वल आपण टापण घेऊया.
उडून टाकून उडून
बरं होता इथं पण बांधलाय वर. ए पिलसा उरला बघ डायरेक्टली उरला का?
हम पच्चीस
पच्चीस काम पच्चीस करतो आपण.
आलोप नाही पडा पाहिजे मंडळी.
कालोख पडला तर अख्खी व्हिडिओची मजा होते ना. एवढा मारा बघा.
शिंगाली
अजूनही पिलसा बारका शिंगाले मस्त मोठे आहे पण. आणि काहीतरी कवटं सोडलं असेल. दुसरं दाखव.
गाबोलीची चिवणी फुल दणदणीत गाबोली आपल्या तिकडेच लवकर बघायला मिळते.
मस्त. टाकायचं ऐंशी पिलचं पक्का येईल. स्टार्ट
तर मंडळी मावरं धमाल घेतले
पाव पाकरी
नाही अजून बा करू
पिलसा नाचता बोला येतो.
मावरं तवरं नाही पडलं, पण मस्त मावरं पडले, मोठं मोठं पीस मस्त.
हम्म खास कर चिंबोरी
आणि स्लो चुकता वॉल पण नाही मारा मिळाला. वॉल लास्टला मला तो डायरेक्ट निवडूनच घेतला.
याने काही ना काही तर कवटं सोडली.
सगळ्या कवटवाल्या नसतं ना दोन टपा आहे
निघाला पिलसा. पंधरा मिनिटांनी उठ चालवायचं बोलते.
टपा
पिलसा टप आहे,
टाकले
पिलसा टप आहे, मेन मेन टप आहे. त्यांनी खोलते काय
शिमरी पाण्यात घेतलं बरोबर पडेल.
संडेला येणार ना पण,
मोठं आणि सुकाई नाही तो मोठं एक नंबर पण
संडेला येणार ना. त्यातलं सगळं पिलसा मांगेली ना मागेला मी सांगू का, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ पिलसा.
ठीक आहे.
चिवणी अटकली, वाचला तू. हे बघ कसे चिवणी हाताची होती खाल्ला याने.
एक नंबर मांगली पण आहे नाही
चाल मांगेली सगळेच आहे.
थोडासा.
बघूया काय मोठा आहे,
ये
बघा काय मोठा आहे. नाही खायला लागेल. काय मोठा आहे बरं सांगा मला. मांगेली मोठी का दारा मोठा काय पिलसा मोठा का चिंबोरा मोठा सांगा मला.
हे बघ हे बघ चिंबोर मोठं आहे बघ, वावे पण हा.
आणि वाव मोठी, सगळ्यात मोठी वाव.
नको नको बंद कर बंद कर. तावले बघ
बोल चाचवल्या जेमतेम भेटली.
आता झुमले ती टपाव
काय भाव खालता किती हे फोटो जुमेन.
फुल टाकेत.
मला आम्हाला माझे वाचले मी.
बघा हे बघा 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 चिंबोरचं वांदा वाच हे बघा
ये घे बाबा, ये आकाश तू काय नको करू. ये ये जाऊ.
कस नाही झाडे बघा, दोन दोन मध्ये काय झाडे वाटते. नाही चिंबोरी बघा
थांब.
कसला चिंबोर आहे तो.
तर मंडळी थोडंच मावरं भेटलं पण मस्त मावरं भेटलं. दाडा बघा, मांगेली, पिलस एक नंबर. वाव्या पण आहेत.
आकाश.
वाव एक.
ही वाव नाही वाव. आणि चिंबोर बघा, अरे चिंबोरा हातान ते येवाल बघा नाही सांगताय थोडा मोठा आहे त्यामुळे तर पाना तुटला त्याचा.
बाबा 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 चिंबोर बघा काय आहे,
या या ये कडक चिंबोरा.
दोन किलो इझी आहे. टब बघा, चिंबोर बघा. या या ये
वाव बघा चाचवलेले आहे.
चल ये आख्यान वावटाक.
एक एक हे मंडळी, एक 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 बॅटरी एक एक मी पकडतो आता.
आ घाबरू वाटते. हे काय दाखते ना तू
बघा मंडळी, वाव बघा,
वापस बघा ना.
चल वावटाक. मला झुमायला नाही पाहिजे हा.
बघा मंडळी, वाव बघा खतरनाक.
बाबा बाबा बाबा
ए जाऊ चल.
थांब थांब, जाऊ ना.
कसली बाई बाई वावने दिल खुश केला.
दुसरी वाव.
ही बाप पण ती जवळच भेटली, बारकी नाही बोलू शकत याला पण आपण मोठी बाई गावठी
ये बाबा,
हे जाय वाव.
बाबा.
वावीला आपल्याला रेकॉर्ड कोण नाही सुटणार.
आपली.